मी अझहर मुख्तार सय्यद, एम आय एम शहराध्यक्ष, उस्मानाबाद. मी उस्मानाबाद शहरामध्ये <clears throat> गेल्या चार वर्षापासून शहराध्यक्ष या पदावरती महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष यांच्या लेटरवरती माझी नियुक्ती झालेली आहे. त्या अगोदर मी युवा शहराध्यक्षची नियुक्ती माझी महाराष्ट्राच्या लेटरवरती झाली होती. आणि श्री गोलाभाई हे दोन हजार सोळाच्या निवडणुकीत एक निवडणूक लढवली होती त्यांनी पंचायत समितीची. त्या निवडणुकीत ते काही मतांनी हरले होते. त्यानंतर ती गायब झालते. अशा व्यक्तीला पक्ष पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री इम्तियाज जलील यांनी सर्वप्रथम त्यांना जिल्हाध्यक्ष केलं व जिल्हाध्यक्ष केल्यानंतर डायरेक्ट पाचच दिवसात ट्विटरद्वारे उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. हे सगळं करत असताना इम्तियाज जलील साहेबांनी कोणालाही भरोशात घेतलं नाही, कोणालाही कानोकान खबर लागू दिलं नाही. एवढी गडबड त्यांना का होती हे प्रश्न प्रश्नचिन्ह माझ्या मनात शंका निर्माण करण्यासारखं आहे. आणि उस्मानाबाद शहरातील इतर आमचे काही वरिष्ठ पदाधिकारी किंवा सर्व समाजातील लोक यांचं म्हणणं असं होतं की पहिलं आपल्या जिल्ह्यात संघटन तुमचा नसताना सुद्धा तुम्ही इथं लोकसभा का लढवत आहोत? ग्राउंड लेवलवरती आम्हाला इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांना फेस करण्याची पाळी आम्हाला येत आहे. म्हणून आम्ही मी एम आय एम शहराध्यक्ष या नात्यानं मी असं जाहीर करतो की उस्मान
बोला.
या सगळ्या कृत्यावरती आम्हाला लोकांचा बी टीम बी टीम म्हणून घेण्याची आमच्यावर पाळी आलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही बी टीम नाही मग लोकसभेत तुमचा उस्मानाबाद जिल्ह्यात संघटन नसताना उमेदवार देण्याचे कारण काय? आणि जे लोक आम्हाला म्हणत आहेत की बी टीम, ते आता आम्हाला खाली मान घालण्याची पाळी आज आलेली आहे. ते फक्त आणि फक्त इम्तियाज जलील साहेबांमुळे. इम्तियाज जलील साहेबांनी जे घा घाईघाईत जे जे निर्णय घेतलेले आहेत ते त्यांचे सगळे निर्णय चुकीचे आहेत. मी त्यांचा सुद्धा या निर्णयाचा विरोध करतो.
कशामुळे निर्णय घेतले असं आता इम्तियाज जलील साहेबांनी वाटतं तुम्हाला?
तेच आता इम्तियाज जलील साहेबांनी जे निर्णय घेतलेत, आमचे जे सिनियर लोक आहेत आणि इतर आपले समाजातील लोक व इतर काही मोठे आमच्या इतर अदर पक्षातील पदाधिकारी व आमच्या मुस्लिम समाजातील व दलित समाजातील काही लोकांचं म्हणणं असं आहे की जे लोक आरोप करत होते ते ह्या उमेदवारा दिल्यामुळे हे निश्चित होत दिसून येत आहे की तुम्ही जाणून बुजून हे बी टीमचा काम करण्याची तुमची पक्ष करत आहे. त्याचा सामना आम्हाला इथं ग्राउंड लेवलवरती करावा लागला आहे.
आता निवडणूक आहे, मग तुम्ही निवडणुकीत काम करणार की नाही, काय नेमकं तुमचं?
नाही नाही निवडणुकीत मी तर ह्या गोलाबाईंचा काम कदापि करणार नाही. पक्षश्रेष्ठींनी जर माझ्यावर कारवाई केली तरी सुद्धा मी त्या कारवाईत सामोरं जाण्यास तयार आहे.
मी उस्मानाबाद एम आय एम पक्षाचा शहर अध्यक्ष या नात्यानं मी उस्मानाबादचे जी लोकसभेचे कॅन्डिडेट आहेत, आम्ही आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशावरून त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून सर्वप्रथम चौदा दिवस अगोदर जिल्हाध्यक्ष असं नियुक्तीपत्र ट्विटरद्वारे श्री गोलाभाई यांना देण्यात आले. त्यानंतर अवघ्या सहा दिवसातच लोकसभेचा उमेदवार म्हणून सुद्धा त्याच गोलाभाईची नियुक्ती उमेदवारी त्यांना जाहीर करण्यात आली ट्विटरद्वारेच. आणि हे सगळी घटना घडत असताना उस्मानाबाद जिल्ह्याचे प्रभारी किंवा जिल्ह्यातील इतर पदाधिकारी व शहरातील मी शहराध्यक्ष व शहरातील इतर पदाधिकारी कुणालाच कानाडोळा ह्याची खबर सुद्धा न लागता इम्तियाज जलील जलील साहेबांनी एवढे गडबडीत त्यांना उमेदवारी व जिल्हाध्यक्षपद देण्याचे कारण काय, माझे सर्वप्रथम ही त्यांना क्वेश्चन. व दिली तर दिली, त्यांनी कुणालाही विश्वासात न घेता कुणालाही न कळता त्यांनी हे त्यांनी जे फैसला घेतलेला आहे त्या फैसल्याच्या विरोधात मी अझर मुख्तार सय्यद उस्मानाबाद एम आय एम शहराध्यक्ष या नात्याने मी गोलाभाई यांचा बहिष्कार करतो. यांना मतदान मागायचा काहीच अधिकार नाही, कारण स्थानिक लेवलवर आम्ही काम केलेलं आहे. त्यांनी कमीत कमी पक्षा प आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांनी कमीत कमी ग्राउंड लेवलवरती येऊन त्यांनी विचारपूस करा करायला पाहिजे होती किंवा फोनवरती चर्चा करायला पाहिजे होती किंवा आमच्या टीमला किंवा जिल्ह्यातील कोणत्याही टीमला बोलवून त्यांनी तिथं सर्वप्रथम हे करायला पाहिजे होतं की बाबा ग्राउंड लेवलवरती.
जय भीम, जय भीम. मैं सैयद इरशाद, एम I am का पदाधिकारी, माजी जिला सचिव. हमने आज तक एम I am के लिए पंद्रह साल हो गए, पंद्रह सालों से हम एम I am में यहाँ पर काम कर रहे हैं, जिंदा रखे हैं. कोई पदाधिकारी आता नहीं, बड़ा वरिष्ठ नेता आता नहीं है, पर भी हमने हमारे लेवल पे, ग्राउंड लेवल पे ग्राउंड बनाए थे नगर पालिका इलेक्शन के लिए, आने वाले हर इलेक्शन के लिए हमने काम करे, मेहनत करे. लेकिन ये इलेक्शन आते ही कुछ महीने पहले न्यूज़ आती है कि गोला भाई जो कि बिमली में रहते हैं वो जिला अध्यक्ष बनाए गए. जिला अध्यक्ष बनाए जाने के बाद आठ दिन बाद न्यूज़ आती है कि उनको टिकट भी दिया गया है. हालांकि यहाँ पर वो पोजीशन है भी नहीं और उतना हमारा ग्राउंड लेवल उतना जिले में काम है भी नहीं, वो हिसाब से टिकट भी आया. तो हम क्या गोला भाई का काम नहीं करेंगे और हम एम I am के पदाधिकारी पहले से है और आगे भी इंशाल्लाह जब तक जिंदे हैं तब तक एम I am से ही जुड़े रहेंगे और एम I am के ही काम करेंगे आगे भी. लेकिन इस इलेक्शन में हम गोला भाई का फुल विरोध करेंगे और गोला भाई काम नहीं करेंगे हम.
अगर कैंडिडेट का काम नहीं करेंगे तो पक्ष अपने अपने पे कार्रवाई कर सकता है ना?
वो पक्ष की मर्जी है, पक्ष कार्रवाई करे तो करे, लेकिन हम अभी फिलहाल काम नहीं करेंगे. हम तो ईमानदार हैं और ईमानदार से जिए हैं, हमने किसी का रुपया लिए नहीं और आगे लेंगे लेंगे भी नहीं. जो बिके बिकने वाले बिके जाके गोद में बैठ गए, हम तो किसी गोद में बैठने वाले नहीं है.
क्या नाराजगी है?
नहीं, वो टिकट बिना बिना हमसे हम पंद्रह साल से काम किए हैं पक्ष के अंदर, तो हमारे से एक कॉल करके एकदम मीटिंग तो लेना चाहिए था कि बुलाना चाहिए था। जो कार्यकर्ता जो काम किए हैं ग्राउंड लेवल पे, तो उनसे पूछना चाहिए कि भाई तुमने क्या काम करे, ग्राउंड कैसा है, टिकट देना है या नहीं देना है। समझदार एक पक्ष है, तुम राष्ट्रीय पक्ष है, तो वो हिसाब से काम करना चाहिए, हमारा ये कहना है। और गोला भाई का भी जब से वो टिकट भी मिला है तब से आज तक उसने भी हमसे कांटेक्ट नहीं किया है और हमने भी उससे कांटेक्ट नहीं है। क्यों करेंगे हम? क्योंकि हमने ग्राउंड लेवल मजबूत किया है, उसने कुछ किया ही नहीं आज तक, तो उसका काम क्यों करेंगे हम?
कितने साल से काम करते हो?
पंद्रह साल हो गए हमको, बारह तेरह साल से हम काम कंटिन्यू चालू है हमारे एम I am का, और आगे भी करते रहेंगे इंशाअल्लाह। अगर पक्ष ने हम पे कार्रवाई नहीं की तो अभी कार्रवाई की तो भी और नहीं भी की तो हम एम I am ही रहेंगे। असद साहब जब बोलेंगे तभी एम I am छोड़ेंगे।